नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघता ही कोंबडा वनस्पती आहे. ही शेतातून मी काढून आणलेली आहे. मित्रांनो, ही वनस्पती शेताच्या बांधावर, डोंगराच्या पायथ्याशी, पठार भागामध्ये, अगदी रानावनात कुठेही सहजरित्या उपलब्ध होत असते. मित्रांनो, ह्या वनस्पतीच्या बियाचा किडनी स्टोनवरती खूप प्रभावी रिझल्ट मिळतो. मित्रांनो, जर तुम्ही एक 8-10 दिवस कंटिन्युअस अर्धा चम्मच एक ग्लासभर पाण्यातून हे बी सकाळी सकाळी उपाशी पोटी जर घेतलं तर तुमचा स्टोन नाहीसा होतो. मित्रांनो, साधारणतः सकाळी सकाळी उपाशीपोटी घेतल्यानंतर दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत फक्त पाणी पित राहायचं कंटिन्युअस. तुम्हाला युरिनेशनला जास्त होते, जास्त लघवीला होत असते, त्यातनं स्टोन बाहेर पडत असतो. मित्रांनो, तुमची लघवी जी होती ती गढूळ होती, म्हणजे तुमचा स्टोन मेल्ट होऊन लघवीद्वारे बाहेर पडत असतो. खूप छान रिझल्ट आहे, ट्राय करा नक्की.